सण उत्सवांचे 13 दिवस ध्वनीक्षेपक वापरास रात्री 12 वाजेपर्यंत मुभा, जिल्हाधिकारी अजित कुंभार यांचा आदेश. यंदा विविध सण व महत्त्वाचे 13 दिवस सकाळी 6 पासून रात्री 12 वाजेपर्यंत विहित मर्यादा राखून ध्वनिक्षेपक व ध्वनिवर्धक यंत्रणेचा वापर करण्यास परवानगी देण्यात आली आहे. तसा आदेश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज दिनांक 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता निर्गमित केला आहे. त्यात शिवजयंती 19 फेब्रुवारी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती 14 एप्रिल, महाराष्ट्र दिन 1 मे, गणपती उत्सव दुसरा दिवस 8 सप्टेंबर, गौरी पूजन 11 सप्टेंबर, गौरी विसर्जन 12 सप्टेंबर, अनंत चतुर्थी 17 सप्टेंबर, ईद ए मिलाद 16 सप्टेंबर, नवरात्री उत्सव 10 व 11 ऑक्टोबर, दिवाळी 1 नोव्हेंबर, नाताळ 25 डिसेंबर तसेच 31 डिसेंबर या तारखांना रात्री 12 वाजेपर्यंत ध्वनिक्षेपक व ध्वनिवर्धक यंत्रणेचा वापर करता येईल. विहित ध्वनी मर्यादा व तरतुदींचे उल्लंघन होणार नाही याबाबत योग्य ती दक्षता घेण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत.